ही बघा शिंगाळी भेटली, शिंगाळी.
मावशीने घेतल्या 4 पाट्या.
मावशी या कशा बनवायच्या असतात सांगा ना जरा. मावशी कसा वाटा आहे हो? गुड मॉर्निंग गाईज, कशा आहात? I hope मस्त असाल. तर आपण आलोय करंजा जेटीवर आणि सकाळचे 8 वाजलेले आहेत. तर अजून बोटी वगैरे काय आल्या नाही. तर बोटी आल्यावर आपल्याला मच्छी वगैरे दिसणार आहेत आणि बरेच दिवसांनी आपण मार्केटमध्ये आलोय, तर मस्त मच्छी बघायला भेटणार आहे. आणि पाऊस बघा किती पडतोय. तर आपल्याला 2 मार्केट एक्सप्लोअर करायचे आहेत. तर आपण आता इथे बघू मच्छी आणि इथली मच्छी बघून झाल्यावर नंतर आपण दुसऱ्या मार्केटला पण जाणार आहोत.
त्याने
तर कंटिन्यू व्हिडिओ बघा. चला.
कसं आहे?
ते बघ, आताच बोट लागली एक, पण मच्छी काहीच नाही. काय आहे हाय त्याच्या नाही, बघूया काय आहे मच्छी. आपण दुसरा मार्केट बघणार आहोत अजून. गाईज इकडं बघा चिवणी भेटलेले आहेत, मोठे आहेत. एक काढायला पाहिजे आपण. इकडं गलवाचा काम चालू आहे. बोटी आल्या भरपूर, पण मच्छी नाही. आपण दुसऱ्या मार्केटला जाऊ, तिथं मच्छी बघू. त्याच्या आधी बघा, हे बघा चिवणा गाबोलीचा गलवून काढल्या बघा. बघा
चिमणाच
काही काढलेला आहे गलवून.
पावसाचं नुसतं चिमणे होता.
ते बघा बोट आली, आता मच्छी दिसल तुम्हाला.
ती बोट आली, बोट बघ किती सुंदर आहे.
तिकडं बघा मच्छी आहे ना, म्हणून पक्षी बघा किती आला. एवढं सगळं पक्षी आहेत, ते मच्छी खायला आलेलं मच्छी. आपण पण बरेच दिवसां मार्केटमध्ये आलोय. तर आता बोटी यायला सुरुवात झालेली आहे. तर बघूया आपण बोटीमध्ये काय आहे. मांदेली, मांदेली, मांदेली खायला आलेले आहेत पक्षी. बघा किती पक्षी आहेत बघा. हो हो, चला बघूया जवळून मच्छी. फक्त मांदेली आणि कोळंबी. चला जास्त करून मांदेली, मांदेलीच बघायला भेटतील. अजून आहे मच्छी, कोलंबी आहे, पण ती काढतील तेव्हा. हे सर्व घ्यायला आलेत बघा.
दे म्हणा, दे दोन त्याच्या, चल.
जाली भरून कशी जाली आहे बघूया.
आता भरताय बघा का सगळा.
यो तर यो ना का? या अशा चालले. त्या चालणे भरल्या की ना किंमत करायचं.
आता इथून मच्छीच्या पाट्या जातील, म्हणजे याच पाट्या आहेत ना दुसऱ्या मार्केटमध्ये पिकाला जातील.
दे दे दे.
आतापर्यंत ही दुसरी बोट आली, दुसरी.
त्यान भरला का मग?
बघूया काय मच्छी.
मग काय यो तर भरत.
इकडं बघा पक्ष्यांचा किलबिलाट. यांना मच्छी दिसते ना, कशी बसल्या बघा. बघता बघता गर्दी बघा किती झाली, म्हणजे इकडून सगळी मच्छी घ्यायला आली. हे बघा
ते अंगा देतील का?
इथून आता पाट्या घेतील या मच्छीच्या आणि दुसऱ्या मार्केटला विकायला जातील.
मला तीन पाहिजे, तीन दे मला.
चार चार पाट्या, कशी पाट्या आहे बघूया आपण.
ही पाया मग भर नाही तर.
या मावशीने घेतल्या चार पाट्या.
ए मोठी इचार दे. ए मोठी इचार देऊ करा मोठी दे.
त्याला आता भरी टाका. अर्जुन.
शिंगाळा किती मोठा बघा.
शिंगाडा.
अरे बाबा भरपूर मोठा आहे. हा पकडा. हे काढला, कधीपासून गलवत होतं, आता एकदम मस्त मोठा मासा लागलाय शिंगाळा.
ही बघा शिंगाळी भेटली, शिंगाली कसली मोठी आहे ना. गलून काढली, गलून त्या बाबाई काढली.
भरपूर पाऊस आहे आणि सगळा धुका धुका दिसत असेल. पाणी पण वाढलंय आता. मच्छी बघू चला आपण दुसऱ्या मार्केटला.
आपण आहे ना आता उरण चार फाटा मार्केटवर आलोय. म्हणजे बोटीमधली मच्छी बघितली आपण, तिथून डायरेक्टली आपण चार फाट्यावर आलोय आणि इथं आपल्याला मार्केट बघायला भेटणार आहे. मोठासा मार्केट आहे आणि एकदम फ्रेश मच्छी भेटणार आहे. तर आपण आता मार्केटमध्ये एंट्री करूया आणि मच्छी बघूया. चला.
बघूया मच्छी.
इथं भरपूर असा टुना मासा सरळ आहे, पत्रा लावलेला आहे या साईडला, नाही तर बाहेर भरलेला असतो मार्केट. इकडं बघा मावशीने काय वाटा लावलेलं आहे बघा, सगळं विचारू आपण. कोलबी आहे आणि पापलेट, आंबारी ओली. इथं मावशी घेतली बोंबील, बोंबील वाटा. इथं आहे एक डोळा बाकस आणि कशा बोट्या लावलेल्या आहेत. कुप्पा मासा इकडं आहे. माकल्या, माकल्यांचा वाटा कसा दिला? कसा वाटा आहे?
हो 150ला येऊ 100.
100 रुपये वाटा आणि 150. टोल आहे. टोमा मच्छी आहे. हे वाटा विचारा ना. 150 रुपये. दोनच माकले आहेत. मावशीकडून आहे ना माकल्या घेतलेल्या आहेत. हा एक वाटा घेतला आणि हा एक 100-100 रुपयाला दोन वाटे. अजून आपल्याला पुढे पण मच्छी बघायला भेटल. चला, ढोमी पण आहेत. ढोमी कशी आहे ती? 200 रुपये वाटा. मोठे आहेत बघ, करतील कमी. मच्छी फ्रेश आहेत. चला पुढे जाऊ, चला आपण बघू. चला मच्छी तर आपण घेतली, तिकडून पण आपण कोलंबी घेतली आणि इकडून आता माकल्यांचा वाटा घेतलेला आहे, दोन वाटा घेतलेले आहेत. पुढं जाऊ चला. हो चला.
गर्दी आहे पुढे, नाही आता येणार.
कोलंबीचे वाटे लावलेले आहेत, भरपूर मोठे मोठे आहेत बघा. चला विचारूया आपण त्यांना कसा वाटा आहे म्हणून.
700ला.
भरपूर मोठे कोलंबी आहेत. मावशी कसा वाटा आहे ह्यो?
तो 1800ला
800 रुपये वाटा.
मालू बोंबालताय 400.
बघा किती मोठे कोलंबी आहे.
सफेद वाणी लागतो मला.
मांदेली आहेत मांदेली. चला, इकडच्या साईडला बोंबील आणि जास्त आपल्याला कोलंबीच बघायला भेटते. इकडे बघा, इकडच्या साईडला पण भरपूर. इथं मावशीकडे आहेत बोंबील आणि कर्दी. ताजा आहेत ना? 200 रुपये, 200 रुपये वाटा. आणि टाया आहेत. वाव बघा किती मोठे, दाखवतो मी तुम्हाला. वावीच्या कशा तुकड्या केलेल्या आहेत. आणि तिकडे पण ही गाबोली आहे. ही गाबोली कसली आहे?
गारबा शिंगाला.
ताम आणि काठी.
आणखीन काय सांगू?
अजून ह्या काय आहेत?
त्या शिंपल्या,
शिंपल्या आहेत, कर्दी आहे. अजून इथून मच्छी सगळी कापलेली आहे बघा. हे काय आहेत?
पितांग, हे पापलेट, हा कुपा, हा शिंगाला,
ही ताम आहेत. सगळ्या बोट्या कशा कापून ठेवल्या बघा. मावशीकडे मस्त मच्छी आहे. हा वाटा कसा आहे?
ही 600 500ला. हेकरू, हा हेकरू.
मावशी या कशा बनवायच्या असतात सांगा ना जरा.
या एक भाग उकडायचा, सर्व भाग उकडायचा त्या आणि एक भाग घ्यायचा गोळ्याचा आणि आपला कांदा, लसूण, आलं, खोबरं, मिरच्या, कोथिंबीर हे वाटणं वाटायचं आणि तेलावर असं शिजवून घ्यायचं आणि स्वच्छ धुवून एक भाग जो गोळ्याचा असतो त्याच्यात ते वाटणं भरायचं आणि तेल टाकायचं आणि सुक्क करायचं, छान खायला.
हा हा हा. आपली शिपरी कशी बनवतो तसंच शिपरी सारखीच बनवायची आपल्याला, म्हणजे अशी कालवा कालवा बोलतो ना तशीच बनवायची. मस्त मावशींकडून रेसिपी पण घेतली आपण.
ही 400 300ला देईन, ही 700.
आणि काठी करली भरपूर मच्छी आहे बघा आणि एकदम फ्रेश मच्छी आहे. इकडे बघा, इथं पण म्हणजे वाट वगैरे लावलेले आहेत आणि सरळ असं आपल्याला मार्केट बघायला भेटेल. इथून लाईन भरपूर मोठा मार्केट आहे. आपण इकडे आलो आता मच्छी घ्यायला.
200 वाला देऊ का 100 वाला देऊ? नाही बाय खरं नाही, नाही तशी देवा.
200 रुपये वाटा.
तुला नाही कोण द्या, तुला देते. तुला 100 तर बक्षीस करू ना. हे तर 200 तर मी देते नाही खरा.
साईडला चिकन मटन आणि इथून आपला म्हणजे त्या साईडनं तिकडून मार्केट आपला सुरू होत आहे. आपण बराच मार्केट दाखवलेला आहे. मच्छी पण भरपूर आहे इकडच्या मार्केटला. तिकडं आपल्याला तेवढी मच्छी बघायला नाही भेटली, म्हणजे बोटीमधून मच्छी डायरेक्टली इकडं आली.
तर चला, आजची व्हिडिओ कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. आणि आपण मस्त बोटीमधली मच्छी बघितली आणि मार्केटमध्ये पण आलो, चार फाट्यावर आलो आणि इथं मच्छी बघितली. पावसाळ्यात मच्छी जरा कमी असतं, पण आपल्याला या मार्केटमध्ये बरीच मच्छी बघायला भेटली आणि एकदम फ्रेश होती मच्छी. तर आता 1 ऑगस्टला आपल्याला म्हणजे भरपूर अशी मच्छी बघायला भेटेल, नंतर परत येऊच आपण. तर आजची व्हिडिओ जर आवडली असेल ना तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला.